सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNINGPOINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. सर्वांनी हा प्रोग्राम जॉईन केला असेल अशी अपेक्षा करतो. 99 रुपये फी आहे, परंतु जर समजा यदा कदाचित 49 रुपये फी चालू असेल तर तुमचं एकदम फायदाच होऊन जाईल. बघा, याच्यामध्ये 100 प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ, 20 प्लस PYQ analysis video आणि त्यापैकी हा 11व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. म्हणजे असं नाही यूट्यूबचे सगळे व्हिडिओ तिथं आहेत, परंतु संपूर्ण तांत्रिक PDF, 5000 practice question, 100 घटकनिहाय टेस्ट, 5 प्लस अभ्यासक्रमानुसार फुल टेस्ट, संपूर्ण 2024मधील अंगणवाडी मुख्यसेविका संदर्भात करंट अफेअर्स. म्हणजे ह्याच्यामध्ये असे आहेत पॉईंट्स की ते तुमच्या वाचण्यात देखील आलेले नाही, पुस्तकात देखील नाही. अंगणवाडी मुख्यसेवा तांत्रिक डायरी हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा ठेवतो. आणि त्यापैकी आता हा व्हिडिओमध्ये आपण जे आहेत PYQ analysis पाहणार आहोत, पार्ट 11. ओके, चला आपला पहिला प्रश्न आहे. 10 प्रश्न कव्हर करणार आहोत, परंतु एक्स्ट्रा माहिती त्यामध्ये पाहणार आहोत. अत्याचार, लैंगिक शोषण तसेच ॲसिड हल्ल्यात बळी पडलेल्या महिलेला अर्थसहाय्य तसेच पुनर्वसन करणे यासाठी सुरू करण्यात आलेल्या कोणत्या योजनेचा विस्तार करण्यात आला आहे? तर त्या योजनेचं नाव मनोधैर्य योजना आणि सुधारित मनोधैर्य योजना या अंतर्गत मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहिलं असेल अशी अपेक्षा करतो. या अंतर्गत तुम्हाला आर्थिक सहाय्य दिलं जातं 10 लाख रुपये. यापूर्वी ॲसिड हल्ला होताच, परंतु यावेळेस ज्वलनशील पदार्थ, गॅस असो, पेट्रोल असो, डिझेल असो, याच्याने जर एखाद्या महिलेला त्यांनी अत्याचार करून ती हानी झाली त्या महिलेची किंवा दुर्दैवी घटना घडली तर तिला 10 लाख रुपये देण्यात येणार आहेत. 10 लाखामध्ये डिवायडेशन पैशाचं कसं आहे ते पण लक्षात घ्या. एक 75% रक्कम तिच्या नावानं असणार आहे आणि 25% रक्कम ही त्वरित त्या मिनिटात देणार आहेत. म्हणजे आता त्याच्यात पण कसं आहे, 10 लाख रुपये एक आणि 3 लाख रुपये एक असे दोन प्रकारे देणार आहेत. जर मृत्यू झाला, अपंगत्व आलं तर 10 लाख रुपये मिळणार आहेत, परंतु इतर काही गोष्ट हे सोडून जर काही असेल तर त्याला 3 लाख देणार आहेत. बरं ठीक आहे. पैकी <clears throat> आता 10 लाखाच्या दृष्टीने पहा, 10 लाखापैकी 75% तिच्या अकाउंटवर राहणार आहेत आणि ते पैसे टप्प्याटप्प्याने मिळणार. ओके, आणि 25% रक्कम ते त्याच मिनिटात त्यांना मिळणार आहेत. परंतु ह्या 25% रक्कमेपैकी जर समजा 10 लाखाची मदत झाली असेल तर 25% होतात 2,50,000, पैकी 30,000 रुपये त्या मिनिटात कॅश देणार आहे बरं का, कॅश दवाखान्यासाठी. हे एक फरक ते आहे. आता सरा बघू तर मनोधैर्य योजनेचा विस्तार बघा. ठीक आहे, अत्याचार, लैंगिक शोषण तसेच ॲसिड हल्ल्यात बळी पडलेल्या महिलेला अर्थसहाय्य तसेच पुनर्वसन करणे यासाठी सुरू केलेल्या मनोधैर्य योजनेचा विस्तार करण्यात आला आहे. आता ॲसिडप्रमाणे ज्वालाग्राही व ज्वलनशील पदार्थांच्या म्हणजेच पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेला आर्थिक मदत करण्यात येणार आहे. त्यानंतर काय, अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यानुसार पोलिसांच्या कारवाईत सुटका करण्यात आलेल्या 18 वर्ष वयोगटाखालील पीडितेसही या योजनेत विस्तारित योजनेत लाभ देण्यात येणार आहे. बरं, आता तुमचं म्हणणं असेल की मग 18 वर्षाच्या पुढचे महिलेला का याने इन्व्हॉल्व केलं नाही, कारण त्या अंतर्गत केंद्र सरकारची उज्ज्वला योजना सुरू आहे. काय, उज्ज्वला योजना सुरू आहे. अर्थात तिथं योजना त्यांना त्यांचं पुनर्वसन होतं आहे, त्यांना आर्थिक सहाय्य होतं, मदत होतं, त्यामुळं की महाराष्ट्र शासनानं पुन्हा पुन्हा त्या एकच गोष्टीला एकच व्यक्तीला दोन लाभ अशा प्रकारे भेटू नये याच्यासाठी अशा प्रकारचे त्यांनी काय केलेलं आहे, सुधारणा केलेली आहे. बरं, पुढे बघा, राज्यात मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली तर ते आहे वर्ष 2013. त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते तर ते कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. साहजिक आहे सध्या विद्यमान मुख्यमंत्री आहेत तेच होते. बरं, सुधारित मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडित महिलांना घटनेचा परिणाम स्वरूप मानसिक धक्का बसून कायमच्या मतिमंदत्व, शारीरिक अपंगत्व आले असेल तर आर्थिक सहाय्य किती रुपये देण्यात येते? 10 लाख रुपये मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते. त्यानंतर डॉक्टर मनसुख मांडवीय आरोग्यमंत्री आहेत हा, यांनी मिशन इंद्रधनुषचा प्रारंभ नुकताच केला, परंतु कितवी आवृत्ती त्याचं 4.0 चौथी आवृत्ती डिक्लेअर केलेली आहे. त्यानंतर डॅश डॅश हे जगातील सर्वात मोठा लसीकरण कार्यक्रम आहे. कोणता? साहजिकच मिशन इंद्रधनुष्य हा जगातील सर्वात मोठा लसीकरण कार्यक्रम आहे. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत? सध्या डॉक्टर मनसुख मांडवीय आहेत. JP Nadda देखील पूर्वी होते बरं का. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिशन इंद्रधनुष्य जी योजना आहे ती केव्हा सुरू केली होती? तर ती 25 डिसेंबर 2014ला. 25 डिसेंबर 2014ला. कारण 2014मध्ये ते सत्तेत आले, 14 ते 19, 19 ते 24 आणि आता 24 ते 29 वर्षापर्यंत ते सत्तेत राहणार आहेत. तिसरा टर्म पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे. माता बाल आरोग्याच्या कोणत्या योजनेस स्कॉच राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे? मिशन वात्सल्य योजना या पुरस्कार म्हणजे ही जी योजना आहे तिला राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया शेवटचा. माता बाल आरोग्याच्या कोणत्या योजनेस राष्ट्रीय, ठीक आहे, मिशन वात्सल्य योजनाच आहे त्याचं पण डबल प्रश्न झाला, सॉरी. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी व सुविधा ज्यामार्फत पुरवल्या जातात त्यांना काय म्हटलं जातं? तर ते अंगणवाडी म्हटलं जातं. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? 2 ऑक्टोबर 1975. आता 2000 म्हणजे आता समजा 2025 मध्ये याला किती वर्ष पूर्ण होतील? 50 वर्ष पूर्ण होतील. ओके, 50 वर्ष पूर्ण होणार आहेत. थोडक्यात डिटेल पाहू. स्पष्टीकरण. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी आणि सुविधा ज्यामार्फत पुरवल्या जातात त्यांना अंगणवाडी केंद्र म्हटले जातात. या केंद्रामार्फत 6 वर्षाखालील बालकांना विविध सेवा पुरवल्या जातात, परंतु ते 3 ते 6 वर्ष वयोगट. अंगणवाडी केंद्र हे अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी सहाय्यिका चालवतात, 2 असतात, माहीत आहे तुम्हाला पण. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र सरकारची योजना असली तरी राज्य सरकारमार्फत चालवली जाते, परंतु राज्य सरकारच्या महिला व बालविकास बालकल्याण खात्यामार्फत चालवली जाते. महाराष्ट्राचे विद्यमान महिला व बालविकास मंत्री कोण आहेत हे तुम्ही सांगा. ओके, परत लक्षात ठेवा, करंट अपडेट ते तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूया. कमी वेळेचा जरी असला तरी आपले 10 प्रश्न कव्हर झालेले आहेत. Thanks for watching this video.